आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road police Thane हद्दीत नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या जनावरांनी भरलेला ट्रक क्रमांक GJ 24 V 8563 यास पकडून त्यातून 9 गायी व 6 वासरू यांची सुटका करत 2 आरोपींना बिलाल उस्मान मरेडिया, राहणार गुजरात राज्य, ट्रक चालक व महेंद्रसिंग जगतसिंग जाधव, वय 26, राहणार गुजरात यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून ट्रक, गाय व वासरू असा 12,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत पुढील कारवाई कामे नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजाभाऊ गांगुर्डे, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे, परवीन वानखेडे, सुनील खैरनार यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.